ते तशी का? हो, ती तशी का? ती जरा आज रागातच होती. सकाळपासून तिचं कोणीतरी बिनसवलं होतं. सर्वांवर तिचा क्रोधाग्नी पसरत होता. आज कोणालाच काही कळत नव्हतं. मी तर सकाळपासून चहासुद्धा मागितला नव्हता. आई बाबा तर आज एकदम शांत होते. सासू सुनाचं काहीतरी सकाळी सकाळी बिनसलं असेल म्हणून आईला विचारलं तर आईसुद्धा म्हणाली की तिचं सकाळपासून तिच्याशी बोलणंसुद्धा झालेलं नाही, म्हणून सर्वजण उचकाळ्यात पडली होती. तिला सकाळपासून काय झालंय? बरं, आज काय स्पेशल आहे काय म्हणून कॅलेंडर मी चार चार वेळा पाहिलं होतं. अंगारकी शिवाय आज कॅलेंडरमध्ये काही नव्हतं. बरं, मी काय विसरलो असेल म्हणून घरात सर्वांना विचारलं की तिचा वाढदिवस किंवा आमच्या लग्नाचा वाढदिवस वगैरे आहे की काय? तर सर्वजण म्हणाले आज असं काहीच नाही. पण काही म्हणा, आज घर एकदम शांत शांत होतं. कोणीही कोणाशी बोलत नव्हतं. अनु तर फक्त मान खाली घालून काम करत होती. तिच्या एवढ्या रागामधून सुद्धा ती तिचं कर्तव्य विसरली नव्हती. बाबांना सकाळी आंघोळीला गरम पाणी वेळेत मिळालं होतं. त्यांचा चहा वेळेत मिळाला होता. आईच्या पूजेसाठी फुलं अंगणातून आणून देवापुढे सुद्धा ठेवली होती. छोट्या प्रशिकचा नाश्ता सुद्धा झाला होता. घरातील सर्व काम वेळेच्या वेळेत होत होती. माझं काम घरातून असल्यामुळे मी मात्र बेडरूमच्या एका कोपऱ्यात चहा मिळेल या आशेवर बसून होतो. पण दोन तास बसून सुद्धा चहा न मिळाल्यामुळे मी बाहेर आलो. अगदी हळूच किचनमध्ये जाऊन चहा घेणारच होतो. माझ्या हातात चहाचा कप आणि गाळणी होती. मी चहा घेणारच होतो, पण तेवढ्यात तिने माझ्या हातातून कप आणि गाळणी घेऊन परत पातेल्यात पातेल्यावर ठेवली आणि गुस्स्यातच माझ्याकडे पाहू लागली. ही माझी कामं आहेत, तुम्हाला करायची गरज नाही. थोड्या वेळानंतर गरमागरम चहा आणि बिस्किट माझ्या पुढ्यात आली. मग मी जरा विचार केला की जर सर्व काम व्यवस्थित होत असतील तर शांतता का? आज अनु एवढी गप्प का? ती का कोणाशी बोलत नाही? आज ऑफिस चालू झाल्यामुळे मी कामात दिवसभर व्यस्त झालो आणि बाकीचे आपल्या आपल्या कामात व्यस्त झाले. अनुसुद्धा दिवसभराची आपली कामं करत होती. दुपारी जेवताना सुद्धा ती काहीच बोलतही नव्हती. पण आम्हा सर्वांना जेवण आणि इतर सर्व गोष्टी बरोबर मिळत वेळेत मिळाल्या. रात्री जेव्हा ती सर्व काम उरकून बेडरूममध्ये आली तर मी आज मुद्दामून बेडवर न झोपता बाजूला खुर्चीवर बसून फेसबुक पाहत बसलो होतो. ती आली आणि बेड वगैरे आवरून झोपायला लागली, माझ्याशी काही न बोलता. मग मात्र माझा संयम सुटला आणि मी जवळजवळ तिच्यावर ओरडलोच, आज काय झालं आहे तुला?
कोणाशी बोलायचं नाही काय? ती तरी गप्प काही न बोलता फक्त माझ्याकडे एकटक बघत राहिली. माझा राग अजूनही शांत झालेला नव्हता. खरं म्हणजे मला जास्त राग आलेला नव्हता, पण तिच्या अशा बो अबोल्यामुळे मला तिची काळजी वाटत होती. पण पुरुषी अहंकार तिला समजून घेण्यात कमी पडत होता. मी पुन्हा म्हणालो, कोणी काही बोललं असेल तर मनातून काढून बाहेर बोलून टाक. पण तरीही ती शांतच होती. मग मात्र मी थोडा शांत झालो आणि तिच्यासमोर जाऊन बसलो. ती फक्त माझ्याकडे एकटक पाहत होती. मी पुन्हा तिला विचारलं की माझ्याकडून काही चूक झाली का? घरातले काही बोलले का? तब्येत ठीक नाही, दवाखान्यात जायचं का? यावर ती बोलली, माझी शारीरिक तब्येत खूप छान आहे, पण तुमच्या एका वागण्याने माझ्या मानसिक मानसिक तब्येतीमध्ये बिघाड झाला आहे. आता मात्र मी बुचकाळत पडलो, कारण ही प्रकरण माझ्या कोणत्या तरी गोष्टीने झालं आहे. मी घाबरत पण शांतपणे विचारलं, काय झालं असं का बोलतेस? मी काय तुला बोललो असेल तर सांग मला. ती म्हणाली, मला तुम्ही काय बोलला नाही आहे, पण आठवा की काल घरात काय झालं ते. आता मात्र कालचा प्रसंग माझ्या डोळ्यासमोर येऊन गेला. फार मोठा काही प्रसंग नव्हता, निदान माझ्यासाठी तरी नव्हता. पण तो प्रसंग तिच्या मनाला एवढा लागेल असं वाटलं नव्हतं. अगं आई, गप्प बस ग, मला जरा शांत बसून काम करू दे. कशाला सारखं सारखं हे हवं ते हवं का विचारतेस? मी काही उकुल बाळ आहे का? आई नेहमी मी काम करत असताना काही ना काही घेऊन येत असते. कधी मोबाईल बिघडतो, कधी मावशीला फोन लावून दे, कधी हे खायला आण तर कधी ते. सतत काही ना काही तिचं असतंच आणि त्यामुळे मला कामात सतत अडथळा येत असतो. म्हणून मी नेहमी तिला सांगत असतो की मी काम करत असताना माझ्या रूममध्ये येऊ नकोस. पण काल ती मीटिंग चालू असतानाच येऊन बोलली की मला मा मावशीला फोन लावून दे. खूप दिवस झाले फोनवर बोललो नाही. आणि झालं, माझ्या रागाचा पारा वाढला आणि मी आईवर ओरडलो. मी ओरडलो तसे सर्वजण धावत माझ्या रूममध्ये आले. पण मी रागात असल्याकारणाने सर्वांना बाहेर निघा म्हणून सांगितलं. पण त्यानंतर घरामध्ये एकदम शांतता पसरली. मी माझ्या कामात व्यस्त झालो, त्यामुळे बाहेर काय झालं आहे हे मला कळालंच नाही. तुम्ही काल आईवर ओरडल्या नंतर आई खूप वेळ रडत होती आणि हे ऐकून माझ्या काळजात सर झालं, कारण आईवर ओरडल्यामुळे मला आता पश्चाताप होत होता. पुढे अणू म्हणाली, आई रडत असताना आपल्या प्रशिकला जवळ घेतलं होतं आणि ओक्षाओक्षी रडत होत्या.
तर बाबांचे डोळेसुद्धा पाणावले होते. आई रडत असताना प्रशिकने विचारलं की आई तू का रडतेस आणि पप्पा का ओरडलेस तुझ्यावर? आणि आपल्या चिमुकल्या हाताने आईचं डोकं वर करत होता. आई जास्त काही नाही म्हणाली, एवढेच म्हणाली की तुझा बाबा खूप काम करतो, मग तो दमतो, मनाने सुद्धा आणि शरीराने सुद्धा. मग आपण नको का त्याच्यापासून लांब राहायला, त्याला वेळ दिला पाहिजे. पण त्यानंतर प्रसिक बोलला, ते सर्वांनाच अप अनपेक्षित होतं. तो म्हणाला, रडू नको आई, बाबा तुला ओरडला ना, व मी मोठा झाल्यावर सुद्धा बाबांवर ओरडणार. आता मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखी वाटत होती. कधीकधी छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टींमुळे इतरांवर काय परिणाम होत असतील ते आपण कधी ग्राह्य धरत नाही. आपण बोलताना बोलून जातो, पण त्याच्यामुळे कधीकधी सर्व घर विस्कळीत होतं. मी तसाच उठलो आणि आईबाबांच्या खोलीत गेलो. छोटा प्रशिक अजून जागाच होता. तो आईबाबांचा एवढा लाडका आहे की त्याच्याशिवाय झोपतच नाही. मी गेलो तसा तो लगेच माझ्याकडे आला. मी त्याला जवळ घेतलं. आईबाबा माझ्याकडे बघत होते की मी या वेळेला त्यांच्या रूममध्ये कसा. मी प्रशिकला जवळ घेतलं आणि म्हणालो की तुझा पप्पा थोडा वेडा आहे, कधी कधी तो खूप रागवतो, पण आता नाही हा रागवणार मी कधीच. तुझ्या आजींवर रागवणार नाही. मी हे त्याच्याकडे बघून म्हणत होतो, कारण आईकडे आणि बाबाकडे बघून म्हणण्याची माझी हिंमतच होत नव्हती. मी प्रशिकशी बोलत असताना पाठीवर एक मायेचा हात फिरवल्याचं मला जाणवलं. मी प्रशिकशी बोलताना आई माझ्याजवळ कधी आली ते मला कळालंच नाही. मी उठलो आणि कान धरून आईला सॉरी म्हणालो की मी कधी परत असं वागणार नाही. मी असं बोलत होतो आणि तिकडे आईच्या डोळ्यात पाणी होतं आणि आई म्हणाली, अरे मी आई आहे तुझी, तू कितीही बोललास तरी मला राग नाही येणार. फक्त वाईट एवढंच वाटतं की तुझ्या अशा वागण्याने तुझ्या मुलांवर आणि बायकोवर काय परिणाम होतील. माझी अणूसुद्धा दारात उभी राहून आपले डोळे पुसत होती आणि बाबा तर डोळे भरून आल्यामुळे लगेच छोट्या प्रशिकला घेऊन म्हणाले, बघ तुझा बाबा आता मोठा झाला. आणि सर्वजण हसू लागले. दिवसभराची शांतता आमच्या सर्वांच्या हसल्याने निघून गेली. रात्री झोपता झोपता मी हाच विचार करत होतो की ती तशी का? तिने दिवसभर अबोला धरण्यापेक्षा माझी चूक आहे असं समोर का नाही सांगितलं? जर मी तिच्याशी बोललो नसतो तर तिने अबोला सोडला असता का? आणि जर अबोला सोडला असता तर मला माझी चूक कळाली असती का? आणि सर्वात महत्त्वाचे की मला एवढी समजूतदार जोडीदार मिळाला आहे की आपल्या सासूचा अपमान आपल्या नवऱ्याने केला आहे तर आपल्या नवऱ्याला शेवटी थोडी का होईना शिक्षा तर मिळायलाच हवी, याची जाणीव त्याला व्हावी. नाही तर आजकालच्या सुना सासूचा अपमान झाल्यानंतर आनंदी होतात.
हाच प्रश्न मनात ठेवून आणि आतल्या आत सुखावून मी कधी झोपी गेलो हे मला कळालंच नाही. तर मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.